ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला.
नमस्कार. आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि आजचा हा दिवस महिलांसाठी अतिशय खास दिवस आहे. इथे जमलेले मान्यवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वां सर्वांचे मनापासून आभार, स्वागत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद सौ सुनंदा माने मॅडम यांनी स्वीकारावे अशी माझी नम्र विनंती.
धन्यवाद. आजचा अध्यक्ष स्थान मी स्वीकारते अशी ग्वाही देते.
मी अध्यक्षांना अशी विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.
स्वराज्य घडवण्याचं स्वप्न दाखवलं आणि जो स्वराज्याचा रक्षक बनला असा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी घडविला अशी राजमाता जिजाऊ आणि ज्या अक्षरानं संपूर्ण इतिहास घडविला, प्रत्येक घराघरामध्ये स्त्री शिकली गेली. एक स्त्री शिकली म्हणजे संपूर्ण कुटुंब शिकत असतं आणि त्या घराला घरपण देणारी ही स्त्री आज या महिलांचा सन्मान करण्यासाठी महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये जागतिक स्तरावर हा महिला दिन साजरा होत आहे. आपल्याही शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आपण हा जागतिक महिला दिन साजरा करत आहोत.
दिलेल्या लढ्याच्या स्मरणात महिलांविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि आनंदाने जगभरात साजरा केला जातो.
यानंतर आपल्यासमोर सातवी व आठवीच्या विद्यार्थिनी एक गीत सादर करून दाखवणार आहेत. या गीताचे बोल आहेत जन्म बाईचा.
जन्म बाईचा बाईचा खूप बाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप बाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, जावली होती मोकळे पाया, बाहुली होती खेळ खेळाया,
जागली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक गाईचा. काय मी सांगू काय हे झाले, काय तुला सांगे नाव हे आले. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखरे नाव हे आले. माय मी सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक गाईचा. खणकावीत पैंजण यावं समतेच्या वाटेनं, खणकावीत पैंजण यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं. शेतात रानात जिथं घामाना भुलती धरती, हिरव्या पिकावरती जिथे डाकू डोलती, आणि स्त्रिया कष्टाची महती गाणं कोकिळा बोलती. या सरी सरी तुम्ही, या सरी सरी तुम्ही, घाम अंतर देऊन यावं, तू यावं तू यावं.
वेशभूषेत आज आपल्याकडे अनेक विद्यार्थिनी आलेल्या आहेत. त्यापैकीच आज सईबाई सईबाई येणार आहेत, म्हणजेच आलिया पासलकर.
मी स्वतः सईबाई. माझा जन्म एकोणतीस ऑक्टोबर सोळाशे तेहतीसमध्ये फलटण येथे झाला. मला तलवारबाजीची आवड.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राधिका जयराम जाधव आहे. मी आज येथे कविता राऊत यांची भूमिका सादर करीत आहे. दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा धुराळा. पाण्यासाठी वणवण करणे हा रोजचाच दिवस. तिथे दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा धुराळा.
दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा धुराळा, पाण्यासाठी वणवण करणे हा रोजचा दिवस. अशा कठीण परिस्थितीत कुरकुर न करता, मा हार न मानता हार न मानता जीवन जगणे म्हणजे एक दिव्यच. अशा खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते, पण ती शोधावी लागते. असाच एक डोंगरदऱ्यांनी बहरलेला आदिवासी पाडा. त्या पाड्यामध्ये लाकूड फाट्या गोळा करणारी, अनवाणी पायांनी चालणारी एक मुलगी. तिने राष्ट्रकुल आणि तिने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताचा दबदबा निर्माण केला. त्या धावपटूचे नाव आहे कविता राऊत आणि त्या पाड्याचे नाव आहे सावरपाडा. रा राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत आणि आशियाई कांस्य अशा क्रीडा स्पर्धेत कविता कविताने रौप्य व कांस्य अशी पदके पटकावली. भारताच्या भारताचा भारताला उंच भारताच्या उंच ना सर्वात उंच धावपटूचे नाव आहे सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. धन्यवाद.
माझे वडील अहिल्याबाई होळकर. माझा जन्म बीड जिल्ह्यातील चौंड नावाच्या छोट्याशा गावात झाला. त्या गावाचे पाटील म्हणजेच मानकोजी शिंदे हे माझे वडील. अत्यंत गरीब परिस्थिती अत्यंत गरीब घराण्यात मी जन्मले, पण धर्मनिष्ठेचा, ईश्वरावरील वा श्रद्धेचा वारसा मला लाभला लाभला होता. वयाच्या आठव्या वर्षी माझा विवाह खंड खंडोराव खंडोराव होळकरांशी झाला. मला मालोराव व मुक्ताबाई ही मला मालोराव व मुक्ताबाई ही
ते पोटाच्या लेकरासाठी प्रत्येक आई आकाश पाताळ एक करते. पोटाच्या लेकरासाठी प्रत्येक आई पोटची लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते, ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. होय, मी रमाई म्हणजेच रमाबाई भीमराव आंबेडकर बोलते. माझा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वननगाव येथे झाला.
पूर्ण नाव इंदिरा प्रियदर्शिनी गांधी हे होते. या एक भारतीय राजकारणी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रमुख नेत्या होत्या. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा साली झाला. एकोणीसशे सहासष्टमध्ये त्या भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून निवडल्या गेल्या.
इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या प्र पहिल्या आणि आजपर्यंतच्या एकमेव महिला पंतप्रधान आहेत. त्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या. ज्या युगात राजकुमारीने जन्म घेतला त्याच युगात इंदिराजींनी जन्म घेतला. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचे नेतृ नेतृत्व ज्या स्त्रीने सांभाळले, विसाव्या शतकात इतिहासात ज्या स्त्रीने आपले नाव मुद्रा उमटवली व ज्या स्त्रीला वुमन ऑफ the millennium म्हणून गौरव करण्यात आले, त्या स्त्री म्हणजे इंदिरा गांधी.
काव्य प्रतिभा लाभलेली व अहिराणी भाषेत काव्यरचना करणारी निरक्षर महिला म्हणून जिचा बोलबाला झाला ती म्हणजे मी. ओळखा पाहू मी कोण? नाही ओळखलात? सांगते. मी बहिणाबाई चौधरी. माझा जन्म अठराशे ऐंशी मध्ये जळगावमधील दोन किलोमीटर अंतरावरील असोदे गावी महाजन घराण्यात झाला. कुटुंबातील वातावरण पाहता.
महिला दिन संपूर्ण देशभर आपण साजरा करतोय. आपल्याही शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतोय. सर्वप्रथम या संपूर्ण महिला वर्गांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांना वंदन करतो. आजच नव्हे तर माझ्या प्रत्येक दिवसामध्ये त्यांना मी वंदनच करत असतो. तर अशा या सर्व भगिनींना या जागतिक
ती घे ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिबा फुले नावाच्या माणसाशी झालं. मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारी एक क्रांती सूर्य सूर्य आहे.
One two three start. अहो प्रथम शाळेची घंट तिनानी वाजवली. अहो प्रथम शाळेची घंट तिनानी वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिनं कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली.
शाबाश.
जागतिक पातळीवर साजरा होत असलेला हा महिला दिन जो आहे तो खऱ्या अर्थानं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं म्हटलं पाहिजे. कारण वर्षानुवर्षे एका वर्गाला वंचित ठेवलं गेलेलं होतं, अशी परिस्थिती होती.
जगापेक्षा आपण फक्त आपल्या भारताचा विचार करूयात. इथं मात्र चूल आणि मूल हेच कार्यक्षेत्र एखाद्या महिलेचं, एखाद्या स्त्रीचं हे मानलं जायचं. परंतु काळाच्या ओघामध्ये जस जसं अनेक समाजसुधारकांनी आपापल्या परीनं आपलं योगदान दिलं आणि मुलींनी शिकलं पाहिजे, मुली शिकल्या तर समाज शिकेल.
महिला दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी महिलांचा आदर केला पाहिजे, त्यांना मान सन्मान दिला पाहिजे. जर त्यांची जर प्रगती जर झाली तर आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती जर झाली तर आपल्या देशाची प्रगती होईल आणि आपलं जे राष्ट्र आहे ते प्रगत होण्यासाठी आपल्या सर्वांचा हातभार लागेल.
तर मला असं वाटतं की जागतिक महिला दिन जर आपल्याला साजरा करायचा असेल तर आपण आतापासूनच आपल्यापासून सुरुवात करायला हवी की आपण महिलांविषयी आदर केला पाहिजे. मग ती आपली आई असू दे, बहीण असू दे, आपल्या वर्गातली आपली मैत्रीण असू दे किंवा तुमच्यापेक्षा लहान वर्गातली असू दे, मोठ्या वर्गातल्या मुली असू दे, त्या मुलीबद्दल बोलणं, अपशब्द बोलणं हे सुद्धा आपण कमी केलं पाहिजे. तरच आपण महिलांचा आदर करू असं वाटेल. जर तुम्ही.
दिन आहे. आपल्या शाळेचे सर्व प्रिय विद्यार्थी आणि इथे माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी, आज महिला दिन आहे. कोणताही कार्यक्रम साजरा करत असताना तो साजरा करण्याची काही कारणं असतात आणि कारणं असेल तरच तो कार्यक्रम आपण करतो. आपल्याकडे अनेक कार्यक्रम होतात. पर्यावरण दिन असतो. पर्यावरण दिन यासाठी केला जातो की पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी. बाल दिन असतो. बाल दिन यासाठी असतो की लहान मुलांचं संगोपन, त्यांचं संवर्धन व्यवस्थित होण्यासाठी, त्यांना मोठे आपण व्यवस्थित करण्यासाठी बाल दिन असतो. असे अनेक किंवा राष्ट्रीय कार्यक्रम, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल की राष्ट्रप्रेम जागृत करण्यासाठी तसाच आज महिला दिन आपण साजरा करतो. मित्रांनो, जगाचा आपण पाहण्यापेक्षा आपण भारतातली वास्तवता काय आहे, भारतामध्ये काय परिस्थिती आहे ती पाहूया. जगात.
माझा या ठिकाणी छोटेखानी सन्मान करण्यात आला. खरं तर सन्मानापेक्षा मी तुमच्याबरोबर आहे हा आनंद मला जास्ती नेहमीच होतो. मी अधिक काही न बोलता आपल्या सर्वांप्रती खूप कृतज्ञता व्यक्त करते आणि या ज्या सगळ्या.
मॅडम आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार मुलांनो. प्रथमतः इयत्ता सातवीने जी बालसभा आज सादर केली, त्याचं अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. मुलांनो, आज आपण या ठिकाणी पाहिले की कर्तृत्ववान स्त्रियांना या ठिकाणी बसवलेलं आहे. याच्या मागचं कारण काय? या स्त्रियांना का आपण इथे बसवलंय? खूप सारी माहिती वाघमारे सरांनी, जाधव सरांनी दिलेली आहे. मी जास्त बोलणार नाही, थोडक्यातच बोलणार आहे. तर या ठिकाणी ज्या महिला आहेत, कर्तृत्ववान महिला, त्याच्यामध्ये आहेत राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, बहिणाबाई चौधरी, रमाबाई आंबेडकर, सईबाई, प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी. या सगळ्या महिलांच्या मागे जसं आज आपण म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसं या यशस्वी स्त्रियांच्या मागे एक पुरुष होते. सावित्रीबाई फुले ज्या काळामध्ये.